केल्याचं बोललं जातंय.
आणखी एक सर्वात मोठी अपडेट, भारतीय सैन्याचं अमित शाह यांनी सुद्धा कौतुक केलेलं आहे. भारतीय सैन्याचा आम्हाला अभिमान आहे असं अमित शाह हे म्हणताय. पहलगाम हल्ल्याचा आम्ही बदला घेतला असं शाह म्हटलेले आहे. गृहमंत्री अमित शाह यांनी खरं तर आता या दरम्यान भारत दहशतवाद मुळासकट उखडून काढणार असं या दरम्यान सांगितलेलं आहे. भारतीय सैन्याचं तोंड भरून कौतुक अमित शाह यांनी केलेलं आहे. खरं तर विरोधकांनी सुद्धा अमित शाह असेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी असेल यांच्या विरोधात अनेकदा टिप्पणी केलेली होती, त्यांच्यावर निशाणा साधलेला होता. पहलगाम हल्ल्याचा का आतापर्यंत बदला घेतला नाही असा सवाल उपस्थित केलेला होता आणि आता मात्र आपण बघतोय काल रात्री जी कारवाई करण्यात आलेली आहे त्यानंतर सर्वत्र भारतीय सैन्याचं कौतुक होताना दिसतंय. पहलगाम हल्ल्याचा आम्ही बदला घेतला असं शहांनी सांगितलंय.
तर गृहमंत्री अमित शहा यांनी काही दिवसांपूर्वीच चुन चुन के मारेंगे असं म्हटलं होतं आणि अगदी तशीच कारवाई भारतीय लष्करानं केलेली आहे. नऊ ठिकाणी या सगळ्या दहशतवाद्यांना चुन चुन के मारा असं आता म्हणावं लागेल. भारतानं पीओके मधल्या पाच आणि पाकिस्तानातल्या चार दहशतवादी तळांवर हल्ला केला, एअर स्ट्राईक केला आणि या एअर स्ट्राईकमध्ये शंभर अतिरेकी, शंभर दहशतवादी ठार झाल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आलेली आहे आणि म्हणूनच भारतीय सैन्याचा आम्हाला अभिमान असल्याचं गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलेलं आहे.
निश्चितच या संदर्भात माजी ब्रिगेडियर हेमंत महाजन यांच्यासोबत देखील आम्ही बातचीत करण्याचा प्रयत्न केला आणि या हल्ल्यासंदर्भात.